आणि maharashtra च्या सरकारने याबाबतीत निर्णय घेतले पाहिजे, केंद्राची मदत घेतली पाहिजे. पण हा निर्णय होऊन 8 दिवस झाले. पहिल्या दिवशीपासून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री केंद्राशी चर्चा चालू आहे. आम्ही पियुष गोयल यांना भेटलो, अमित शाह यांना भेटणार आहे. तुम्हाला साधी वेळ देत नाही. ही तुमची आता शब्द मला वाटतं कॅमेरासमोर वापरणं योग्य नाही.
सर, केंद्रामधून एकंदरीत एक बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
24 तारीख मराठा आरक्षण 24 तास डेडलाईन जवळ येते सर, अजूनपर्यंत कसलाही
आज स्वतः मुख्यमंत्र्यांसहित दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला जाणार होते, मात्र आता हा दौरा रद्द झालेला आहे. सोमवारी अमित शहांनी वेळ दिलेली आहे, आजची वेळ रद्द करून, कारण शनिवार रविवारी सुट्टी आलेली आहे.
वारंवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्ली दौरे करत आहेत.
इथेनॉल सारखा गंभीर प्रश्न असताना कांद्यासारखा गंभीर.
हे पहा, याचाच अर्थ
हे बूम खाली का रे?
दिल्लीचे लोक यांना किती प्रमाणात महत्त्व देतात हे कळतं. दिल्लीचे जे नेतृत्व आहे यांना किती महत्त्व देतात. maharashtraतले अतिशय प्राधान्याचे प्रश्न आहेत. इथेनॉलचा प्रश्न आहे, कांद्याच्या निर्यातबंदीवर जो निर्णय घेतला सरकारने तो प्रश्न आहे. असे प्रश्न या maharashtraतील शेतकऱ्याला, कारखानदारीला, त्याचप्रमाणे मला असं वाटतं शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रमाणावर घातक हे निर्णय झालेले आहेत. आणि maharashtraच्या सरकारने याबाबतीत निर्णय घेतले पाहिजे, केंद्राची मदत घेतली पाहिजे. पण हा निर्णय होऊन 8 दिवस झाले. पहिल्या दिवशीपासून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री केंद्राशी चर्चा चालू आहे. आम्ही पियुष गोयल यांना भेटलो, अमित शाह यांना भेटणार आहे. तुम्हाला साधी वेळ देत नाही. ही तुमची आता शब्द मला वाटतं कॅमेरासमोर वापरणं योग्य नाही.
सर 24 तास डेडलाईन जवळ येते, 24 तारखे मराठा आरक्षण डेडलाईन जवळ येते, अजूनही काही
अवकाळी पाऊस, मराठा आरक्षण या संदर्भात अद्याप भूमिका सरकारकडनं मांडण्यात आलेली नाही आहे. दोन्हीही महत्त्वाचे विषय आहेत, कसं पाहता?
हे पहा, सरकारने सुरुवातीला आम्ही हा प्रश्न उपस्थित केला, अजून याच्यावर चर्चा चालू आहे, सरकारला याच्यावर निवेदन करायचं आहे. परंतु अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि कालच शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा अहवाल बाहेर आलेला आहे. 2000च्या वर आत्महत्या 1 जानेवारीपासून आत्तापर्यंत झालेल्या आहे. मला असं वाटतं आपण हा maharashtra ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा असूड ओढला होता, फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra आपण म्हणतो, त्या maharashtraतली शेतकऱ्यांची दुर्दैवी स्थिती आहे. अशी असताना अवकाळी आणि गारपिटीमुळं सरकारने अजून कोणत्या मदतीची घोषणा केली नाही. कोणती मदत देईल सरकार असं वाटत नाही. उलट 10,000 कोटीचा आकडा सरकार जाहीर करतं, याच्यातले फक्त 3-3.5 हजार कोटी रुपये, 4,000 जास्त तर 3,500च कोटी सरकारने वितरित केले, बाकी कोणताही निधी वितरित केला नाही. सरकार शेतकऱ्याच्या विषयी खोटी भूमिका घेत आहे, खोटारडी भूमिका घेत आहे. शेतकऱ्याचं हित सरकार कुठंच साधत नाही. पण हा विषय घेऊन आम्ही या अधिवेशनात पुन्हा एकदा ताकदीनं लढा देणार आहोत.
सर, शिवसेनेच्या आमदार अपात्र प्रकरणी
सर 24 तारीखची डेडलाईन जवळ येते मराठा आरक्षणाची, अजूनही कुठेही मराठा आरक्षण संदर्भात पावलं उचलली जात नाही.
हे पहा, मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने ज्या भूमिका जाहीर केल्या आहे, खरं तर विधिमंडळाने याच्यात निर्णय जाहीर केलेला आहे. आता याच्यावर दोन्ही सभागृहात चर्चा चालू आहे. मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे, हे आंदोलन मागे घेताना सरकारने 24 डिसेंबरची मुदत दिलेली आहे.
आज आता मला वाटतं 15 डिसेंबर आहे, 5 आणि 4 9 दिवस बाकी आहेत. या 9 दिवसात सरकार काय अजितदादाचा शब्द दिवे लावणार हे आपण पाहू.
सर, एक शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी आता 20 तारखेपर्यंत अंतिम सुनावणी पार पडेल, मात्र निकाल लावण्यासाठी आणखी 3 आठवड्यांची मुदतवाढ मागितलेली, कारण 34 याचिका आहेत या प्रकरणामध्ये.
सर, सर, एक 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 महत्व
तर वेळ काढूपणा आहे की खरंच लेखन होईल आणि तुमच्या बाजूने निकाल लागेल वाटतं?
हे पहा, मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाने जे 31 डिसेंबरची मुदत दिलेली आहे, या 31 डिसेंबरच्या आत अध्यक्षांनी निर्णय घेणं अपेक्षित आहे. वारंवार मुदतवाढ घेत होते ते, म्हणूनच 31 डिसेंबरची मर्यादा सुप्रीम कोर्टानं आखून दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्या पद्धतीनं अध्यक्षांना वागावंच लागेल, निर्णय घ्यावा लागेल.
दानवे.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.